महावितरण कंपनी अधीक्षक कल्याण परिमंडळ तीन आणि यसदा संस्थेचे पदाधिकारी दिलीप भोळे यांचे सुपुत्र अभिजीत दिलीप भोळे यांच्या वाढदिवसानिमित्त काल कल्याण शहराजवळील साठेनगर बिल्डिंग क्रमांक एक, उंबर्डे गाव, मुसा कॉलेजच्या समोर येथे गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी दिलीप भोळे, यसदा संस्थेचे सचिव शशिकांत खंडागळे, शिवसेनेचे उपविभाग प्रमुख गणेश सोनावणे, गुलाब जगताप, शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेचे शिक्षक भरत दळवी सर आदी उपस्थित होते. यावेळी साठेनगरच्या वतीने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी दिलीप भोळे यांचे साठेनगरच्या वतीने स्वागत झाले. यावेळी अभिजीत दिलीप भोळे यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. यामध्ये लहान लहान मुलांनी सुद्धा सहभाग घेतला. अभिजीत दिलीप भोळे यांनी अनेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पत्रकार भरत दळवी यांनी अभिजीत दिलीप भोळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच यसदा संस्थेचे सचिव शशिकांत खंडागळे यांनी सुद्धा भोळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माझ्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी म्हणून साठेनगरमध्ये राहणाऱ्या विविध शाळांच्या विद्यार्थ्यांसाठी वही आणि कंपास पेटी यांचे आपण वाटप करत आहोत. तसेच भविष्यात गरीब गरजू मुलांना जी काही मदत लागेल ती देण्याचा आपला प्रयत्न राहील, असे दिलीप भोळे यांनी सांगितले. त्यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमामध्ये आकाराम अडसुळे, भगवान दिवाण यांनीही मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भरत दळवी सर यांनी केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा. Very good. आजच्या या अतिशय चांगल्या प्रसंगी आपण सर्व जमलेले इथं अ, आपल्या मंचावर जाधव सर, सर्वच मान्यवर मंडळी, दळवी सर, खंडागळे साहेब, आमचे सर्व मित्र आणि आपण जमलेले सर्व छोटे छोटे बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवस हा अ, माझ्या मुलाचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या अ, निमित्तानं आता मला घरी काही जाता येत नाही, त्याच्यामुळं अ, इथंच मी खंडागळेंना सांगितलं की आपण काहीतरी छोटासा असा काही कार्यक्रम अरेंज करा. आपले जे बांधव आहेत त्यांना कु- कुणाला काही मदत अ, थोडीफार का होईना, हातभार काय ला लागेल अशा पद्धतीने कार्यक्रम अरेंज करा. वह्या, कंपास काय आपल्याला देता येईल तर आपण देऊया. त्यानिमित्ताने खंडागळे सरांनी फार कमी वेळात आपल्या या परिसरात अ, कार्यक्रम अरेंज केला आणि आपण सर्व इथं अ, उपस्थित आहात. तर मला या या अ, कार्यक्रमाच्या यानं आपल्याला
दिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त एक सामाजिक आणि सोशल काम व्हावं म्हणून अ, साहेबांनी आज साठेनगरमध्ये हा कार्यक्रम अ, आयोजित करायला लावला मला याच्या संस्थेच्या माध्यमातून. तरी अभिजितला आणि स- त्यांच्या कुटुंबियांना, साहेबांना माझ्याकडून व यजदा संस्थेकडून अ, हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील पुढील आयुष्य आरोग्य, समृद्ध आणि भरभराटीचं जावं एवढीच मला.
माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम.
हा, ताट बसा.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.